नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण कळवण, देवळा, पिंपळगाव, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे 11 जानेवारी 2024चे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2000 ते 2155 रुपये, सरासरी भाव होता 1800 ते 1900 रुपये, कमीत कमी भाव होता 1600 ते 1700 रुपये आणि गोल्टा व गोल्टी होती 800 ते 1525 रुपये व येथील आज लाल कांद्याची आवक होती 225 नग. तर पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1850 ते 2060 रुपये, सरासरी भाव होता 1650 ते 1850 रुपये, कमीत कमी भाव होता 1450 ते 1650 रुपये, गोल्टा व गोल्टी होती 850 ते 1850 रुपये व येथील खाद होती 450 ते 650 रुपये व येथील आज लाल कांद्याची आवक होती 288 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2121 रुपये, सरासरी भाव होता 1750 रुपये, कमीत कमी भाव होता 400 रुपये व येथील आज लाल कांद्याची आवक होती 11,700 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1913 रुपये, सरासरी भाव होता 1700 रुपये व कमीत कमी भाव होता 500 रुपये. येथील आज लाल कांद्याची आवक होती 334 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 2081 रुपये, सरासरी भाव होता 1800 रुपये व कमीत कमी भाव होता 600 रुपये व येथील आज लाल कांद्याची आवक होती 625 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजची लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता 1970 रुपये, सरासरी भाव होता 1800 रुपये व कमीत कमी भाव होता 800 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 572 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Shetkari Katta या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.